Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास हनुमान जयंतीला करण्यासारखा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो आपल्याला खास कर्जमुक्तीसाठीच करायचा आहे, आर्थिक समस्या सोडवण्यासाठी करायचा आहे. अर्थातच आर्थिक समस्या सुटण्यासाठी किंवा कर्जाची समस्या सुटण्यासाठी आपल्याला स्वतःला कष्ट करणं गरजेचं आहे, पण कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याचदा कष्ट करूनही आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नाही आणि त्यावेळेस मग आपण निराश होतो. मग अशा वेळेस जर आपण काही उपाय केले तर निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत मिळते. आणि कर्जमुक्तीसाठी करण्यासारखा जो उपाय आहे तो उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. खास इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. मग तुमची ती इच्छा कुठलीही असू द्या, अर्थात कुठलीही म्हणजे इच्छा नेहमी चांगलीच धरायची आहे मनामध्ये. मग तुमची घराची असू द्या किंवा शैक्षणिक क्षेत्रातील असू द्या, तुम्ही विद्यार्थी असाल तर शिक्षणासाठी तुम्ही एखादी इच्छा मनात ठेवली तर ती देखील पूर्ण होणार, पण त्या ठिकाणी देखील विद्यार्थ्याला अभ्यास करणं तितकं गरजेचं असणार आहे. नोकरी शोधत आहात, मिळत नसेल तर त्यासाठी देखील तुम्हाला नोकरी तर शोधायचीच आहे, पण त्यासोबतच हा एक छोटासा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या मार्गामध्ये जे अडथळे निर्माण होत आहे ते दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तर पिंपळाचे 11 पानं आणायचे आहे. तुम्हाला पिंपळाचे जर 11 पानं मिळाले तर पिंपळाचे आणा, नाही तर रुईचे जे पानं असतात ना ते आणले तरीही चालतील. दोघांपैकी तुम्ही कोणतंही आणू शकतात किंवा तुम्हाला दोनही हार बनवायचे असतील तर तुम्ही तशा पद्धतीने देखील करू शकतात. आता हे आणल्यानंतर काय करायचं, घरी आणायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, एका कपड्याने पुसून घ्यायचे. पुसल्यानंतर आपल्याला जो सिंदूर मिळतो बघा, म्हणजे पूजा साहित्य जिथे मिळतो ना त्या ठिकाणून तुम्ही ते आणू शकतात, किंवा अष्टगंध घ्या किंवा चंदन घ्या. याने तुम्हाला त्या पिंपळाच्या पानावर किंवा रुईच्या पानावर श्रीराम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावर श्रीराम असं लिहायचं. हे करून झाल्यानंतर ह्या पानांचा हार बनवायचा. आता हार बनवल्यानंतर काय करायचं, आपल्याला हा हार घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हनुमानाच्याच मंदिरात जायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. घरी करू का तर नाही, आपल्याला मंदिरातच जायचं आहे. आता प्रत्येक गावागावात हनुमानाचं मंदिर हे असतंच असतं, असं कुठलंच गाव तुम्हाला सापडणार नाही जिथे हनुमानाचं मंदिर नाही. त्यामुळे आता इथे ही अडचण निर्माण होणारच नाही की आमच्या गावात हनुमानाचं मंदिर नाही. अगदी छोटंसं खेडेगाव असेल तरीही तिथे तुम्हाला छोटंसं का होईना हनुमानाचं मंदिर बघायला मिळेल. तर त्या ठिकाणी जाताना तुम्हाला हा हार घेऊन जायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काय घेऊन जायचं आहे तर जे लाडू असतात बघा, बुंदीचे जे लाडू असतात तो प्रसाद म्हणून तुम्हाला घेऊन जायचा आहे. मग तो कितीही प्रमाणात तुम्ही पाव किलो न्या, अर्धा किलो न्या, तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही जेवढं घेऊ शकता तेवढं तुम्ही अर्थात घेऊ शकतात. या व्यतिरिक्त थोडीशी चणा डाळ आणि गूळ घेऊन जायचा आहे. गूळ देखील अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या, चणा डाळ देखील त्याचं काही ठराविक प्रमाण नाही, पण आपल्या क्षमतेनुसार आपण ते घ्यायचं आहे.
आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्या घेऊन आपल्याला हनुमान मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला हा जो हार आपण बनवलेला आहे तो हातात घ्यायचा आहे. हनुमानाला आपल्या कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे, आर्थिक समस्या सुटण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला श्रीराम श्रीराम हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर ओम हनुमंते नमः हा देखील एक मंत्र म्हणायचा आहे. एक एक माळ जप करणं शक्य असेल तर तुम्ही एक माळ जप करू शकतात. त्यानंतर तिथे बसून एकदा रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर एकदा हनुमान चालीसा म्हणायचे आहे. एकदा हनुमान चालीसा म्हटल्यानंतर तुम्हाला ऋणमोचक मंगल स्तोत्र म्हणायचं आहे. अशा पद्धतीने ह्या सेवा तुम्हाला त्या ठिकाणी बसून करायच्या आहे. सेवा करून झाल्यानंतर हा जो आपण हार बनवलेला आहे तो हार हनुमानाला अर्पण करायचा आहे, गळ्यामध्ये घालायचा आहे. आता गर्दी असल्यामुळे जर अगदीच तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन अर्पण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी चरणांजवळ जरी ठेवून दिलात तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यानंतर जे काही साहित्य तुम्ही घेऊन गेला आहात, जसं की चणा डाळ आहे, गूळ आहे, ते देखील त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. मग तिथे भलेही जे कोणी पुजारी असतील किंवा तिथे जे कोणी येऊन ते उचलून घेऊन जाणार असतील तर घेऊन जाऊ द्या, हरकत नाही. आपलं काम फक्त ठेवणं आहे. त्यानंतर ते कोण घेऊन जात आहे याचा विचार आपल्याला करायचा नाही, कारण अर्थात आपण ते दान केलेलं आहे आणि ते जर एखाद्या गरजू व्यक्तीने घेतलं तर त्याचं पुण्यच आपल्या पदरी पडणार आहे. त्यानंतर आपण जो प्रसाद घेऊन गेलो आहोत लाडूचा, तो काय करायचा तर तिथले जे भाविक आहे, आता अर्थात उद्या गर्दी असणार आहे, तर जेवढ्यांना तो प्रसाद पुरणार आहे तेवढ्या लोकांना तुम्हाला तो प्रसाद वाटायचा आहे. आणि घरी येताना त्यातला एखादा लाडू आपल्या घरी आणायचा आहे. पूर्ण प्रसाद त्या ठिकाणी संपवायचा नाही. एखादा लाडू त्यातला आपल्या घरी आणायचा आणि आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहे तेवढ्या सदस्यांना थोडा थोडा तो वाटून द्यायचा. अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या पानांचा हा छोटासा उपाय करायचा आहे. पिंपळाचे पानं नाही मिळाले तर सुरुवातीला सांगितलं तसं तुम्ही रुईचे पानं देखील घेऊ शकतात. दोनही हार बनवायचे असतील तर दोनही तुम्ही बनवू शकता. दोघांवर देखील तुम्हाला श्रीराम असं लिहायचंच आहे, कारण जेव्हा आपण हनुमानाची सेवा करतो ना तेव्हा आपण जेव्हा श्रीरामाचं नाव घेत नाही तोपर्यंत आपली सेवा पूर्ण होत नाही. आणि जेव्हा श्रीरामाची सेवा करतो आणि मग हनुमानाला जर आपण विसरलो तर श्रीराम देखील ती सेवा स्वीकारत नाही. तुम्ही हे ऐकलंच असेल की राम ना चले हनुमान के बिना, हनुमान ना चले श्रीराम के बिना. त्यामुळे दोघांचीही सेवा करणं आपल्याला गरजेचंच असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आता उपाय किंवा ही जी सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर बघा, आता आपण त्या ठिकाणी एकदा हनुमान चालीसा म्हटलेलो आहोत, पण तुम्हाला घरी देखील दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा 11 वेळेस हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. ते करण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास लागतो, त्यामुळे अर्धा तास आपण दिवसभरामध्ये कधीही काढू शकतो. निश्चित रूपाने आपली आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. हनुमानाच्या मंदिरात तर एकदा म्हणायचंच आहे, पण घरात देखील आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि घरी ऋणमोचक जे मंगलसूत्र आहे ते 3दा म्हणायचं आहे, मंदिरात एकदा आणि घरी 3दा. अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही करू शकता.
आता ही सेवा महिला करू शकतात का? तर बघा, हनुमानाचं मंदिर म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी महिला जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी महिला जातात, त्यांना प्रवेश मिळतो, पण काही ठिकाणी नाही जात. जर तुमच्या भागामध्ये जर मध्ये जायला परवानगी असेल तर अर्थात तुम्ही जाऊ शकतात, किंवा मग नाही गेला तर हरकत नाही, तुमच्या पतीकडे तुम्ही ते देऊ शकतात. त्यांनी सेवा केली तर अतिउत्तम. त्यांना जर ही सेवा करायला शक्य नसेल तर मग तुम्ही सेवा सगळी करून घ्या, फक्त तो जो हार आहे ना तो अर्पण करताना तुमच्या पतीच्या हातामध्ये द्या आणि त्यांच्या हाताने तो हार अर्पण करू द्या. पती पत्नी म्हटलं तर दोघंही एकच असतात. एकाने वाचन केलं, एकाने तो हार अर्पण केला तर काहीही फरक पडत नाही. त्यामुळे दोघांची सेवा हनुमान स्वीकारणार आहे हे लक्षात घ्या. मारुती राया आपल्या सगळ्यांवर कृपा करणारच आहे. उद्याचा दिवस खूप मोठा आहे, त्यातली त्यात उद्या शनिवारच्या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे. त्यातली त्यात माता लक्ष्मीची देखील सेवा जर आपण केली तर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. तर त्याविषयीचा व्हिडिओ आपण चॅनलवर बनवलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर अजूनही बघू शकतात. तशा पद्धतीने देखील सेवा आणि उपाय करू शकतात. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. घरामध्ये जर समजा महिलेला मासिक धर्म असेल आणि पतीला जर सेवा करण्याची इच्छा असेल तर मग सकाळी सकाळी त्याने सेवा करून घ्यायची आहे, ते जो हार आहे तो अर्पण करून यायचा आहे आणि घरात नंतर मग त्या महिलेच्या हातचं तुम्ही अन्न पाणी खाऊ शकतात. कारण मासिक धर्म असेल आणि मग तेच आपण अन्न वगैरे खाऊन जर मंदिरात जात असू तर ते कुठेतरी चुकीचं वाटतं, तरीही शेवटी तुमची इच्छा आहे. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth. jay jay swami samarth. धन्यवाद.